हा आहे kalaghewda, याला सातारमध्ये म्हणतात kalepolice. ह्याची उसळ अतिशय चविष्ट आणि रुचकर होते. शिजवूयात. छोटा बटाटा चिरलेला. शिजेपर्यंत बाकीची तयारी करू. आता आपल्याला ताजा ओला मसाला बनवायचा आहे. काजू, कांदा, कोथिंबीर फिरवून घेऊया. टोमॅटो, खोबरं. इथे फोडणी नसते करायची, गरम तेलात फक्त हिंग आणि हळद टाकायचं. हिंग, हळद, कांदा. कांदा लाल झालाय. आता तयार केलेला मसाला. तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. हा तेल सुटलेला आहे. लाल तिखट, गरम मसाला, सबजी मसाला, थोडंसं पाणी घालू आणि आणखीन परतू. शिजवलेला kalaghewda. हव्या त्या प्रमाणात पाणी घाला. मीठ. उकळू द्यायची. छान उकळतीये ना? कोथिंबीर. काळ्या पोलीसची उसळ तयार आहे.
Enjoy yourself. Enjoy yourself. Enjoy yourself.